नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर सहभागी व्हायचे राहिलेच, पण त्यांनी आतापर्यंत एकवीस जागांवर आपले उमेदवार उभे केलेले आहेत. महाविकास आघाडीसोबत जर प्रकाश आंबेडकर हे कायम राहिले असते तर या लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित या पक्षाला सुद्धा फायदा झाला असता. याचं कारण असं आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडी त्यावेळेला अस्तित्वात नव्हती, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांसोबत ते निवडणुकीच्या मैदानात एकत्र येणार होते, पण तसं झालं नाही आणि त्याचा फटका प्रकाश आंबेडकरांचा हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला बसला. आणि मग पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप होत राहिला. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी पुन्हा तसे प्रयत्न झाले की आंबेडकरांनी महाविकास आघाडी सोबत राहावं आणि त्यांच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा आणि वंचितच्या उमेदवारांना महाविकास आघाडीनं पाठिंबा द्यावा, पण हेही दोन हजार चोवीस मध्ये झालेलं नाही. आणि मग आता निवडणुकीच्या मैदानात पुन्हा एकदा prakash ambedkar वर्सेस महाविकास आघाडीचे नेते असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. यात फक्त एक अपवाद इतकाच होता की शिवाजी पार्कवर अ, जी एक मोठी सभा झाली त्यात राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रा म्हणजे सामाजिक न्याय यात्रेचा समारोप झाला, त्यावेळी मंचावर प्रकाश आंबेडकर सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर असं वाटत होतं की महाविकास आघाडीमध्ये ते येतील, पण तेही झालेलं नाही. आता हे राजकीय चित्र महाराष्ट्रातलं पूर्णपणे स्पष्ट झालं असताना महात्मा गांधींचे पणतू tushar gandhi हे प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात ठाम भूमिका मांडताना दिसत आहेत. यासाठी प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्राची स्थापना झाली. या प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्रामध्ये साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते, त्यासोबतच चित्रपट कलावंत यांचा समावेश आहे. आणि आता tushar gandhi या प्रकारे मांडणी करतायत की prakash ambedkar ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपची दुसरी बी टीम आहे एम I am. या दोन्ही पक्षांच्या विरोधातली त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत की अचानक त्यांनी अशा प्रकारे का भूमिका घेतली, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तशी भूमिका आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. माझ्यासोबत जोडले जात आहेत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत आणि लेखक सुद्धा tushar gandhi. मी खूप स्वागत करतो Max Maharashtra आपलं.
नमस्कार.
ही जी भूमिका आपण नव्यानं मांडतायत आणि त्यासाठी आता सातत्यानं तुम्ही दौरे करणार आहात, अर्थात विदर्भामध्ये वंचितचे अनेक ठिकाणी उमेदवार उभे झाले, एकोणीस एप्रिलला मतदान आहे पहिल्या टप्प्यातला. सो तुम्ही उशीर लावला आपली भूमिका जाहीर करायला, कारण तुम्हाला आता फार कमी वेळ मिळणार आहे मतदारांची जनजागृती करण्यासाठी, मतदारांमध्ये जाण्यासाठी.
हे आम्ही आंबेडकर विरोधी किंवा दलित विरोधी कॅम्पेन करून नाही राहिलोय. ह्याच्यात आमची चिंता फक्त कारण ह्या निवडणुकानंतर आपली लोकशाही वाचणार की काय ह्याच्यावर एक प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे आणि म्हणून लोकशाही वाचवावी आणि आपलं संविधान वाचवावं ह्यासाठी आम्ही ह्या वेळेला स्पष्ट एक भूमिका घेऊन सामोरं आलो आहोत. ह्याच्यात कोणीही असा आक्षेप आमच्यावर करू नये की आम्ही आंबेडकर विरोधी आहोत किंवा आम्ही दलित विरोधी आहोत. वेगळ्या सर्कमस्टॅन्सेसमध्ये मी सुद्धा हे मानतो की आपल्या लोकशाहीत सगळ्यांना इलेक्शनमध्ये उभं राहण्याचा आणि आपले उमेदवार जिंकवण्याचा अधिकार आहे आणि हक्क आहे आणि ते कोणी नकारू शकत नाही. पण ह्या वेळेला हे एक फार महत्वाचं आहे की ज्या बाजू एका बाजूला प्रधानमंत्री आणि भाजप अबकी बार चारसो पारचा कॅम्पेन करून राहिलेत आणि ते फक्त ह्यासाठी करून राहिलेत की जर त्यांना चारशे पाराची संख्या भेटली आपल्या पार्लमेंटमध्ये तर ते आपलं संविधान हे करू शकतात, वगळवू शकतात आणि लोकशाही मिटवून एक सरमुखत्यारशाही मॉडेल आणू शकतात. ह्यामुळेच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि म्हणून हे जरुरी आहे की आपण हे स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे. ह्या वेळेला हे जरुरी होतं की पर्सनल अम्बिशन साईडवर ठेवून राष्ट्रहितासाठी एक माघारी पा पाऊल उचलावं लागलं तरी उचलायची गरज होती, ते झालं नाही म्हणून ते टीकापात्र झालेत हे मी सांगू इच्छितो. कोणीही ह्याच्यात आम्हाला अँटी आंबेडकर किंवा अँटी दलित हे ब्रँड करावं करायची वाव नाही आहे हे मी स्पष्ट करू इच्छितो.
पण तुषारजी, prakash ambedkar म्हणजे दलित किंवा आंबेडकराईट असंही आपण म्हणू शकत नाही, कारण prakash ambedkar यांना मानणारा एक निश्चितपणे वर्ग आहे. पण वेगवेगळ्या संस्था, संघटना, पक्षांमध्ये सुद्धा दलित वर्ग, त्यानंतर आंबेडकरांना मानणारा वर्ग हा विखुरलेला आहे आणि तो त्यांची निष्ठा आंबेडकरांशी आहे. मुद्दा एवढाच आहे की या महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar सहभागी झाले नसल्यामुळे महाविकास आघाडीला त्याचा फटका बसू शकतो, म्हणून त्यांना तुम्ही मतदान करू नका असं स्पष्ट आवाहन तर तुम्ही करतातच आहात ना. ही भूमिका मला जरा समजावून सांगा.
हो, ते करतोय ते करतोय कारण ह्या वेळेला भाजपाला जे पर्याय देऊ शकता, जे व्हॅलिड पर्याय देऊ शकतायत महाराष्ट्रात ते महाविकास आघाडी आहे आणि त्यांच्याशी शंभर टक्के सहमत नसलो तरी आमच्या नाईलाज आहे, कारण ह्या वेळेला जसं मी म्हटलं तसं या निवडणुकीवर आपल्या लोकशाहीचा आधार राहिला आहे आणि आपल्या संविधानाचा आधार आहे. भाजपचे नेते खुलेआम सांगतायत की चारशे पार झालो की आम्ही संविधान बदलून आमचा आम्हाला आम्हाला सोयीस्कर लागणारं, आम्हाला प्रिय असणारं संविधान ह्या देशावर लावणार आहोत. तर तेव्हा आपण गप्प बसून राहायची ही वेळ नाही आहे आणि म्हणून हे एक स्पेशल केस आहे आणि म्हणून एक भूमिका घ्यायची अनिवार्य होते आणि ती भूमिका घेतली गेली आहे.
पण आता प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितला आणि त्यांच्या उमेदवारांना तुम्ही मतदान करू नका असं महाराष्ट्रभर तुम्ही सांगत असताना तुमचा प्लॅटफॉर्म तुम्ही कसा वापरणार? म्हणजे त्यासाठी हा अजेंडा राबवण्यासाठी महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह या संस्थेचा अजेंडा राबवण्यासाठी तुमच्याकडे ठोस असा काही कार्यक्रम आहे का? काही तुम्ही आखणी केली आहे?
आम्ही सोशल मीडिया आणि जिथे पण आम्ही आमचे लोक बोलतील तिथे आम्ही जाऊन मंचा मंचावरून ही विनंती लोकांना करू आणि जर महाविकास आघाडीला वाटलं की आम्ही त्यांच्यासाठी कॅम्पेन करू शकतो तर तिथे पण जाऊन कॅम्पेन करू आम्ही.
अगदी. पण प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका दोन हजार एकोणीस मध्ये आपण पाहिली की त्यांना यायचं होतं पण त्यांना अपेक्षित जागा मिळाल्या नाही. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा त्यांना त्या अपेक्षित जागा मिळाल्या नाही किंवा यात मान सन्मानाचा मुद्दाच खूप मोठा चर्चेत राहिला. मग त्यांना महाविकास आघाडीमध्ये खरंच यायचं होतं का, की त्यांनी जाणून बुजून टाळलं आणि त्यांना आपलाच अजेंडा राबवायचा होता? असे असंख्य प्रश्न या निमित्तानं तयार झालेले आहेत आणि या प्रश्नांच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप सुद्धा सातत्यानं होत आहेत. आता मुद्दा इतकाच आहे की प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात लढ लढतात. पंतप्रधान नरेंद्र मोदीवर तर आता ते थेट आरोप करतायत. संविधान वाचवण्यासाठी त्यांचीही आपली धडपड दिसते. म्हणजे एक पुरोगामी विचारसरणी त्यांची स्पष्टपणे दिसते. भाजपच्या विरोधात ते बोलतायत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमिकेच्या विरोधात बोलतायत, आताच नव्हे सातत्यानं. मग असं असताना सुद्धा आपण त्यांना भाजपची टीम का म्हणू शकतो?
कारण त्यांनी जे उमेदवार उभे केले त्यांचा परिणाम जे थोडेफार वोट ते तोडतील त्याचा परिणाम महाविकास आघाडीचे जे जिंकू शकणारे उमेदवार आहेत त्यांना पाडायच्या साठीच ते होणार आहे. जर त्यांच्याकडे विनेबल कॅन्डिडेट्स असते तर त्याच्यात तर मग जे आम्ही त्यांना विनंती करतोय तीच विनंती आम्ही महाविकास आघाडीला केली असती.
अगदी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अ, लोकांचे मुद्दे हे ऐरणीवर येतात का? कारण यापूर्वी पण आपण पाहिलं की विदर्भाचा मुद्दा असेल तर विदर्भाच्या शेतकऱ्यांचा मुद्दा हा अत्यंत महत्वाचा. आता अवकाळी पाऊस येऊन गेला, गारपीट झाली, त्याचाही पिकांना फटका बसला, संत्रा बागा उद्ध्वस्त झाल्या. मराठवाड्यात सुद्धा पाण्याचा प्रश्न खूप आवासून उभा राहतोय. मराठवाडाच नव्हे तर आता आपण पाहतोय तुषारजी की कोकणात सुद्धा अ, रायगडात पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. विदर्भातल्या काही भागात पाण्याचा प्रश्न उन्हाळ्याच्या दिवसात होतोच. हे अत्यंत महत्वाचे आणि ज्वलंत प्रश्न आहे, पण ज्वलंत प्रश्नांवरती निवडणूक लढवली जाते की केवळ अ, चर्चेत राहणाऱ्या आरोप प्रत्यारोपाच्या संदर्भातच फक्त निवडणुकीतले मुद्दे हे पुढे जात राहतात असं आपल्याला वाटतं?
आपण पहा ना, मग नरेंद्र मोदीची आणि अमित शहाची जर कॅम्पेन पाहिली तर फक्त द्वेष आणि गलिच्छ भाषाशिवाय राष्ट्रासमोराचे मुद्दे एकही ते मांडू शकले नाहीयेत किंवा आश्वासनं ते जे लोक मानू शकणार अशी आश्वासनं सात वर्ष राज्य करून सुद्धा ते देऊ शकत नाही. म्हणून ते टोन आपल्याला दिसूनच राहिलं. जर तुम्ही महायुतीचा कॅम्पेन महाराष्ट्रात पाहाल तरी उपमुख्यमंत्री जे आहेत, मुख्यमंत्री जे आहेत, त्या वायफळ मुद्द्यांवरतीच एक दुसऱ्यांवरती आरोप करत बसलेले दिसतात. महाराष्ट्राचे हे जे मुद्दे तुम्ही आता नोंदवले, तुम्हाला महायुतीच्या कॅम्पेनमध्ये त्याच्यासाठी आश्वासनं किंवा त्याच्या ते निवारणासाठीचे एकही प्रयोग करण्याची गोष्ट ऐकू येते का? हे त्यांनी एक फार्स बनवून टाकला इलेक्शनला. लोकांना पण आपले मुद्दे ठेवून देत नाहीत आणि लोकांचे मुद्दे पण ते मानता मांडत नाहीत.
पण मला एक सांगा की सगळेच राजकारणी थोड्या बहुत फरकानं असेच असतात. म्हणजे तुम्ही म्हणतात की भावनिक साथ घालत, भावनेचा मुद्दा करत, राम मंदिराचा मुद्दा करत ही निवडणूक लढवली जाते किंवा द्वेषाचं राजकारण केलं जातं. पण बाकीचे जे काही महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत त्यांना तरी सुद्धा जमिनीवरच्या मुद्द्याची किती जाणीव असते आणि त्या मुद्द्याच्या आधारे ते निवडणूक किती लढतात, पूर्वीचा अनुभव, आताचा अनुभव याबद्दल पण आपल्याला बोलायला लागेल.
बोलू आपण, जरूर बोलू. आणि आपण लोकांची शक्ती जर दाखवू शकलो या इलेक्शनमध्ये तर मग लोकांकडे जेव्हा ते लोक जर निवडून आले आणि राज्य सरकार सत्ता बदलली तर आपण प्रश्न विचारू शकण्याची शक्ती ठेवू ना. आपण जर बसून राहिलो हातावर हात धरून मुंगी जनतासारखं. आपण हे ठरवायची गरज आहे की आपण लोकशाहीचे नागरिक आहोत किंवा राजाशाहीची प्रजा आहोत, आणि त्या प्र प्रकारे आपण वागायला शिकावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला शक्ती प्रदर्शन करावं लागेल. जर निवडणुकाच्या वेळी आपण किती इन्फ्लुअन्स करू शकतो हे दाखवू शकलो, निवडणुकानंतर आपण जर जाऊन उभे राहिलो तर त्यांना एक भीती वाटेल की नाही, ह्या लोकांची शक्ती आहे आम्हाला हिचकावून काढायची.
बरं, दुसरा मुद्दा म्हणजे आपण पाहिलं की आता पूर्वी म्हणजे या दोन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची दोन शकल झाली, दोन गट पडले, म्हणजे दोन पक्ष आणखीन वाढले. आता पक्ष महाराष्ट्रात खूप आपल्याला दिसायला लागते. आता या पक्षाच्या भोवती त्यांच्या समर्थकांची, कार्यकर्त्यांची गर्दी सुद्धा आपल्याला सभेतही नव्हे इतर वेळेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळते. म्हणजे याचा अर्थ असा होतो की खूप मोठ्या प्रमाणात राजकीय जनजागृती आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली पाहायला मिळते आणि खूप लोक नेत्यांच्या नादी लागले, पक्षांच्या नादी लागले, ते कार्यकर्ते झाले आणि ते सातत्यानं त्यांच्या अवतीभोवती फिरत असतात आणि त्यासाठी एक प्रचंड मोठी फोर्स ही पक्षामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खूप सगळ्याच ठिकाणी, सगळ्याच पक्षामध्ये, सगळ्याच नेत्यांच्या भोवती सगळ्या आपल्याला पाहायला मिळते. पण मग ही सगळी जी तळागाळातली माणसं कार्यकर्ते म्हणून काम करत असताना हे खूप अत्यंत lower middle class, middle class मधली ही सगळी जनता आहे किंवा हा वर्ग आहे आणि त्यांच्या जगण्याचे मुद्दे हे अत्यंत वेगळे आहे, पण त्याची जाणीव या सामान्य कार्यकर्त्यांना असते का? एक मुद्दा. आणि दुसरा, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये सोशल मीडियाचा प्रभाव हा जनमानसावर खूप मोठ्या प्रमाणात झालाय आणि त्यामुळे त्यांना आपल्या मूलभूत प्रश्नांचा विसर पडल्याचं किमान या पाच वर्षात आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय का? आणि म्हणून ते मूलभूत प्रश्न ऐरणीवर येत नाही.
का आपण जे पहिला सांगितलं की भीड दिसते आणि लोक त्यांच्या अवतीभोवती दिसतात, ते महाराष्ट्रात जे खोकाशाही आली आहे त्या खोकाशाहीच्या आकर्षणामुळे आपल्याला दिसून राहिले. कारण लोकांनी पाहिलंय की एक वेळा जर निवडून आलो तर आपल्याला किती फायदा होऊ शकतो आणि तो कदाचित आपल्याला पण ऑपॉर्च्युनिटी भेटेल, कारण जीवनात तर आपल्याला एकही ऑपॉर्च्युनिटी भेटून राहिली नाही. ही अशी एक आशा पण जागृत झाल्यामुळे ते टोळे आपल्याला दिसायला लागलेत आणि नेता पण हेच करून राहिलेत की माझ्या अवतीभोवती टोळं दिसलं तर माझी किंमत वाढेल. ही एक फार निंदनीय हे आता परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात आली आहे. आणि एक जे प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्राच्या मोटिव्ह आहे ते राजनीतीमध्ये एक प्रकारे सफाई करण्याचं पण एक मोटिव्ह आहे आणि त्यासाठी ह्या वेळेला आपण लोकशाही वाचवण्यासाठी जरी सुद्धा महाविकास आघाडीच्या पक्षांवरती प्रश्न असतील आपले, आणि आमचे प्रश्न आहेत महा महाविकास आघाडीच्या ज्या कॉन्स्टिट्युएंट्स आहेत त्यांच्यासाठी पण आमचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न पण आम्ही विचारू. पण मी सांगितलं की ह्या वेळेला एक हे सगळं बाजूला ठेवून हे ठरवायला लाग भाग झालं आहे की भाजपला हरवायची आहे आणि भाजपला हरवायसाठी एक unified one is to one, one on one electoral fight असणं फार गरजेचं आहे. आणि ते इक्वेशन जर कोणी बिघडवत असेल तर स्पष्टपणे त्यांची निंदा करणे करणं हे आम्हाला भाग पडलंय, म्हणून हे बोलावं लागतंय.
अगदी एक शेवटचा प्रश्न असा आहे की विकासाचं राजकारण करताना नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचे मंत्री, त्यांचे नेते, महाराष्ट्रातले मंत्री, नेते हे सगळेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे जातीपातीचं राजकारण न करता विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला मत द्या असं ते म्हणतायत. आणि असं म्हणत असताना सातत्यानं दहा वर्ष ते या देशामध्ये राज्य करतायत, वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा त्यांची सत्ता आहे, केंद्रात तर दहा वर्ष आणि पुन्हा एकदा त्यांची सत्ता येईल असा दावा ते करत असतात. मग इतकी वर्ष लोकांनी त्यांना निवडून दिलं, पाठिंबा दिला, मग आपण असं म्हणू शकतो की त्यांनी विकास अजिबातच केला नाही?
नाही, मी त्यांना क्रेडिट देतो, त्यांनी विकास फार केलाय. अडाणी आणि अंबानीचा विकासच त्यांनी केलाय. विकासाची जर आपण व्याख्या करायला गेलो आणि जे आपल्या आपल्या देशाच्या निर्माणकारांच्या कल्पनेचा जो विकास होता तो शेवटचा माण माणसाचा विकास व्हावा असा अशा पद्धतीचा असला तरच तो फायदेकारक आहे असं विचारून आंबेडकर, गांधी सगळ्यांनी हे विचार केला होता. आणि गेल्या दहा वर्षात जर पाहिलं तर विकास झाला असेल तर अमित शहाचा मुलाचा, अडाणीचा आणि अंबानीचा, त्याच्या शिवाय नाही तर तुम्हीच जे सगळ्यांचे व्यथा सांगितली ह्या प्रश्नाच्या पूर्वी, ती व्यथा राहिलीच नसती ना जर सगळ्यांचा विकास झाला असता तर.
खूप धन्यवाद tushar gandhiji, आपण मॅक्स महाराष्ट्रासाठी वेळ दिला आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा केली. खूप धन्यवाद.